ही पहा, गरमागरम आणि चविष्ट पनीर टिक्का बिर्याणी तयार आहे. बिर्याणीचा प्रत्येक दाणा मोकळा आणि मसाल्यांनी परिपूर्ण. सगळ्यात आधी आपण बासमती राईस घेऊया. इथे मी एक वाटी बासमती राईस घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पाणी टाकून साधारणतः 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवूया. आता भात शिजण्यासाठी एका मोठ्या कढईत पाणी गरम करू. त्यामध्ये मीठ, दालचिनी, वेलची, लवंग, तमालपत्र, अर्ध कापलेलं लिंबू आणि एक चमचा तूप घालूया. पाण्याला उकळी आल्यावर भिजवलेला तांदूळ घालूया आणि हलक्या हाताने मिक्स करूया. लक्षात ठेवा, इथे भात आपल्याला 70% शिजवायचा आहे. बिर्याणीसाठी पनीर टिक्का बनवण्यासाठी एका बाउलमध्ये चौकोनी तुकड्यांमध्ये कापलेले पनीर घेऊया. त्यातच क्यूब्समध्ये कापलेला कांदा आणि ढोबळी मिरचीही घालून घेऊया. आता मॅरिनेशनसाठी आवश्यक असलेले घट्ट दही यात घालून घेऊया. दही घातल्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. शेवटी कस्तुरी मेथी हातावर चोळून या मिश्रणामध्ये टाकूया. यामुळे बिर्याणीला खूप छान सुगंध येतो. हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून साधारणतः 20 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. आता बिर्याणीचा ग्रेव्ही बेस बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप आणि 2 चमचे तेल गरम करून घेऊया. त्यात बारीक उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत मस्त परतून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला टमॅटो घालूया. टमॅटो मऊ होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मिश्रण चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 चमचा बिर्याणी मसाला टाकून हे सर्व मिश्रण आपण चांगले परतून घेऊया. आता आपण मॅरिनेट केलेले पनीर टिक्काचे मिश्रण यात घालून चांगले परतून घेऊया, जेणेकरून सर्व ग्रेव्ही मसाला यामध्ये मिक्स होऊन जाईल.
आता पॅनवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे वाफ देऊन घेऊया. झाकण काढून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. हे पहा, आपला भात 70% शिजलेला आहे. बिर्याणीसाठी इतका शिजवायचा आहे. आता या पनीरच्या ग्रेव्हीवर शिजवलेल्या भाताचा मस्तपैकी जाडसर थर देऊन घेऊया. वरतून 2 चमचे तूप अगदी मस्तपैकी पसरून टाकूया. नंतर 1 वाटी केशरी दूध तेही पसरवून टाकूया, जेणेकरून भाताला कलर येईल. हवे असेल तर तुम्ही फूड इसेन्ससुद्धा वापरू शकता. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता पॅनला ॲल्युमिनियम फॉईल लावून व्यवस्थित सील करून घेऊया. त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटे बिर्याणीला दम देऊया. वाह, अप्रतिम सुगंध येत आहे आणि बिर्याणी तयार आहे. आता गरमागरम Paneer Tikka Biryani दही आणि रायत्यासोबत सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.